प्रभाग क्रमांक एक चे नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे हे नेहमीच आपल्या प्रभागामध्ये वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करण्यामध्ये अग्रेसर असतात. यावेळेसही त्यांनी हळदी कुंकू समारंभ आयोजित करून यामध्ये महिलांचं आरोग्य आणि आजार यावर मार्गदर्शन शिबिर आयोजित केलं होतं. या शिबिरात डॉक्टर अश्विनी बोरुडे आणि डॉक्टर सोनल बोरुडे यांनी महिलांना मार्गदर्शन केलंय. स्वसंरक्षण आणि तायकांदो प्रशिक्षणही यावेळेस महिलांना आणि मुलींना देण्यात आलं. तसेच माहेर ब्युटी पार्लर यांच्या वतीनं सौंदर्य टिप्स देण्यात आल्या. तसेच उद्धव काळापहाड यांचा होम मिनिस्टर खेळ आयोजित करण्यात आला होता. नेहमीच चूल आणि मूल यामध्ये अडकलेल्या महिलांना थोडासा विरंगुळा मिळावा या दृष्टिकोनातून त्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळी भव्य असे लकी ड्रॉ ठेवण्यात आले होते. यामध्ये fridge, washing machine, T V, oven machine, mixer, table fan, इस्त्री अशी बक्षिसं ठेवण्यात आली होती. आमदार संग्रामभैया जगताप यांच्या हस्ते हे लकी ड्रॉ काढून बक्षीस वाटण्यात आले. यावेळी महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपतदादा बारसकर, नगरसेविका मीनाताई चव्हाण हे उपस्थित होते. यावेळी महिलांनी होम मिनिस्टर या कार्यक्रमाचा मनमुराद आनंद लुटला. पाहूया या कार्यक्रमाची काही क्षणचित्रे.
मोरपंखी चाहुलींचे सोबतीने चालणे, हो मोरपंखी चाहुलींचे सोबतीने चालणे, अंतरावर पसरलेले टिपुरसे सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे. हो मोरपंखी चाहुलींचे सोबतीने चालणे, अंतरावर पसरलेले टिपुरसे सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे. कोण या वेड्या मनाला आस लावी भाबडी, हो कोण या वेड्या मनाला आस लावी.
भाबडी कोण आहे ज्यामुळे हे उंबऱ्याला लांघणी. ही नवी सुरुवात आहे की नवे आभास हे, दूरवरची ती निळाई मागते. सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे.
खरं तर गेल्या सात वर्षापासून डॉक्टर बोरुडे साहेब हे आपल्या शहरामध्ये वेगवेगळ्या भागांमध्ये सातत्याने हळदी कुंकाचा कार्यक्रम आणि महिलांच्या करता एक मनोरंजनाचा कार्यक्रम हे आयोजित करत असतात आणि प्रभागामधील विकास कामांच्या बाबतीमध्ये तत्पर असताना वेगवेगळ्या विकास कामं करत असताना कुठेतरी एक वेगळा कार्यक्रम देखील घेतला पाहिजे, हीच त्याच्या मागची एक धारणा ही डॉक्टरांची असते. आणि म्हणून कुठेतरी या महिला भगिनींच्या पुढाकारातून या मंडळाच्या माध्यमातून ते आज आपल्या सर्व महिला भगिनींना एकत्र आणण्याचं काम डॉक्टर साहेब सातत्याने करत असतात. आणि म्हणून या संक्रांतीचं औचित्य साधून एक हळदी कुंकाचा कार्यक्रम त्यांनी आज पुढाकार घेऊन आयोजित केला आहे. सर्वच आपण महिला भगिनी दरवर्षी सालाबादप्रमाणे या कार्यक्रमामध्ये सहभागी होत असतात आणि एक चांगला कार्यक्रम आपल्याकरता डॉक्टर आयोजित करत असतात. खरं तर आपला प्रभाग आणि प्रभागाची व्याप्ती ही आपली आपल्या सर्वांनाच माहिती आहे की अगदी डॉन बॉस्कोच्या भागापासून तर रेल्वे नगरपर्यंत आपल्या प्रभागाची व्याप्ती आहे. आणि या प्रभागामध्ये सातत्याने ही सगळीच मंडळी, संपतदादा असतील, बाळासाहेब असतील, डॉक्टर साहेब असतील किंवा मीनाताई असतील, शिवभाऊ असतील, ही सगळी मंडळी सातत्याने कार्यरत असतात आणि वेगवेगळे प्रश्न हे सोडवत असताना, प्रश्नाची सोडवणूक करत असताना आज आपल्याला कुठेतरी या सगळ्या माध्यमातून सातत्याने पाठपुरावा सुरू असतो. म्हणून या परिसरामध्ये हे सगळं काम उभा करत असताना आपल्या सर्वांना कुठेतरी वेगवेगळ्या माध्यमातून संपर्क साधत असतात. पण आज कुठेतरी हा वेगळा कार्यक्रम एक संक्रांतीचा औचित्य साधून आज डॉक्टर साहेबांनी पुढाकार घेऊन आयोजित केला आहे. आता थोड्या वेळामध्ये पहिली चिठ्ठी मला वाटतं उदर आता निघालेली आहे घालून वर, जिथं पहिलं सुरुवात झाली आहे, पण बराच वेळ आपला कार्यक्रम अजून चालणार आहे. खेळ पैठणीचा, पहिलं बक्षीस पैठणीचं आहे, फ्रीज आहे, हे सगळे अजून विविध म्हणजे मला वाटतं अजून तास दोन तास अजून जातील. त्यामुळे आपण सर्वांनी आनंद घ्या आणि भाषणामध्ये वेळ घेणार नाही. संपत आता फार मोकळा बोलले डॉक्टर साहेब. पण खरं तर महिला भगिनीच्या बाबतीमध्ये आपल्याला सांगायला हरकत नाही, महिला संपत आता कुठल्या क्षेत्रामध्ये मागं नाही हे वेळोवेळी त्यांनी त्यांच्या कामाच्या माध्यमातून दाखवून दिलेलं आहे. आणि त्यामुळे महिला हे एक फार मोठं एक वेगळं स्थान, आदराचं स्थान हे समाजामध्ये असतं. आणि म्हणून जसं आपण पाहतो की महिलांच्या बाबतीमध्ये अगदी देशाच्या पहिल्या पंतप्रधान इंदिरा गांधी असतील, देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती असतील, प्रतिभाताई असतील, अशा वेगवेगळ्या पदांवरती आज महिला भगिनी पोहोचलेल्या आहेत. दुसऱ्या राष्ट्रपती म्हणून द्रौपदी मुर्मू यांचं देखील आता स्थान तिथं महिला म्हणून आज खरं तर आज आपल्याला पाहायला मिळतं. पण अशा देशाच्या सर्वोच्च पदापर्यंत महिला पोहोचलेल्या आहेत. आणि मग या सगळ्या माध्यमातून जसं महिला सबलीकरण आणि मागच्या काही महिन्यांपूर्वी आपण पाहिलं असेल प्रत्येकाने की महिलांच्या बाबतीमध्ये डॉक्टर साहेब सर्वोच्च देशाचं सर्वोच्च सभागृह हे लोकसभेचं आहे आणि तिथं देखील आता लोकसभेच्या सभागृहामध्ये देखील महिलांचं आरक्षण हे वेगळं खासदार म्हणून त्या ठिकाणी भविष्यामध्ये ते जाणार आहे. त्याच्याकरता देखील त्या अधिवेशनामध्ये बिल पास झालेलं आहे. आणि डॉक्टरांना देखील आपला कार्यक्रम कशा करता आयोजित करतात उघडण्यात जाईल, तर डॉक्टर देखील महिलांचे डॉक्टर आहेत, त्याच्यामुळे त्यांना एक वेगळी सहानुभूती ही महिलांच्या बाबतीमध्ये असते आणि म्हणून सातत्याने या महिला भगिनींकरता डॉक्टर साहेबांचा पुढाकार असतो. त्यामुळे आज माता भगिनींकरता एक चांगला वेगळा कार्यक्रम डॉक्टरांनी आयोजित केला, त्याबद्दल डॉक्टरांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि या स्पर्धेकरता आपल्या सर्वांना, कारण बराच रिंगण मोठा होता, रिंगण तोडून आम्ही जरा मध्ये आलो, थोडं आपल्याला थांबावं लागलं, थोडी आपल्या कार्यक्रमामध्ये रंगत आलेली होती, पण तरी देखील तुम्हाला सर्व ज्या स्पर्धेमध्ये सहभागी झाले आहेत, जिथं आता जेवणाकडे गेल्या त्या काय सहभागी झाल्या दिसत नाहीत, पण तुम्हाला जेवढ्या जेवढ्या सहभागी झाल्यात तुम्हाला मनपूर्वक अशा हार्दिक अशा शुभेच्छा स्पर्धेकरता देतो. उद्धवराव आपल्या सर्व अजून ते दोन तास तुम्ही टिकून ठेवा, त्याच्याकरता तुम्हालाही शुभेच्छा व्यक्त करतो, कारण महिलांचं वातावरण टिकून ठेवणं एवढी सोपी गोष्ट नसते, त्यामुळे ती तारेवरची कसरत उद्धवराव तुम्ही करता, तर तुमचाही मनपूर्वक मी म्हणजे आभार व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. डॉक्टर साहेबांचा आपण सर्वांनी टाळ्या वाजवून आपला जो कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल डॉक्टर साहेबांचे आपण सर्वच मंडळी या ठिकाणी आभार व्यक्त करू. धन्यवाद.
प्रामुख्याने ज्या डॉक्टरांनी सांगितलं का हा जो कार्यक्रम आहे हळदी कुंकूचा, तर अशा हळदी कुंकूच्या कार्यक्रमासाठी आम्हाला पुरुषांना बोलावतो त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो. कारण की आभार याच्यासाठी मानतो की हा महिलांचा कार्यक्रम असतो आणि महिलांचा कार्यक्रम म्हणल्यानंतर मी विचार केला की महिलांच्या कार्यक्रमात आपण अतिक्रमण केलं नाही पाहिजे. पण नंतर असा एक विचार केला की महिलांनी आपल्या सगळ्या क्षेत्रात अतिक्रमण केलंय. त्याचं एकच उदाहरण म्हणून सांगतो आपल्याला की महिला पुरुषांच्या समजा बुलेट सारख्या गाड्या चालू शकतात आणि कपडे सुद्धा घालू शकतात, तसं आम्ही साडी घालू शकत नाही. त्याच्यामुळे तुमचं काय अनुकरण आम्हाला करता येणार नाही, म्हणून आम्ही तुमच्या कार्यक्रमात सहभागी होत नाही. आम्ही जर ठरवली तर आमचं जर हळदी कुंकू लावायचं म्हणलं आम्ही कोणाकोणाला लावायचं, हा आमच्या समोर प्रश्न आहे. त्याच्यामुळे आमदार साहेबांचा ज्यावेळेस कार्यक्रमाला येण्याप्रसंगी फोन झाला की ते मला म्हणले, अरे संपत, आता हे सगळ्या हळदी कुंकूच्या आपल्याला कार्यक्रमाला जावं लागतं, वाहन घेऊन यायचं असतं का वाहन तिथे भेटन, म्हणून आपण ते डॉक्टरला विचारू तिथं काय झाले. पण खऱ्या अर्थाने आजचा जो आपण कार्यक्रम घेताय, डॉक्टर साहेब गेली मला वाटतं सात सात वर्ष झाले, सात वर्ष झाले की सातत्याने हळदी कुंकूचा कार्यक्रम घेत आहेत. आणि डॉक्टरांचं प्रत्येक काम आपण आपल्या प्रभागात पाहिलंय की आरोग्य क्षेत्रातलं काम असेल किंवा नागरिकांचे छोटे मोठे प्रश्न असतील, मोठे प्रश्न असतील, फोन उचलण्याचं काम असेल, पुढे तात्काळ जाण्याचं काम असेल, ते अतिशय चांगल्या मनाने आणि प्रयत्नाने करत असतात. त्यांच्या प्रयत्नातून प्रयत्नातून आज प्रभागात भरपूर मोठे विकास कामं झालेले आहेत. तर ते त्यांनी या ठिकाणी आमदार साहेब मागणी केलेली आहे की ते म्हणले की या ओपन स्पेस मध्ये जवळपास ते दोनदा तीनदा त्यांनी या ठिकाणी कार्यक्रम घेतलाय, तर पुढच्या वेळेस कार्यक्रम घ्यायच्या अगोदर हा ओपन स्पेस त्यांच्या माध्यमातून विकसित झाला पाहिजे, जेणेकरून कार्यक्रम या भागात घेताना चांगला कार्यक्रम ना महिलांसाठी घेण्यात यावा अशी त्यांची इच्छा आहे. तर मी आमदार साहेबांना विनंती करतो की मला असेल किंवा डॉक्टरला असेल किंवा या भागाला असेल, निधी देण्याचं काम हे आमदार संग्राम भाई जगताप साहेब करत असतात. मी सुद्धा डॉक्टर तुमच्या बरोबर आज आमदार संग्राम भाईंना मागणी करतो की मी डॉक्टर साहेबांबरोबर आहे, तुम्ही या ओपन स्पेस विकास कामासाठी आम्हाला निधी उपलब्ध करून करून द्यावा अशी मी त्यांना मागणी करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असाच अ, कार्यक्रम सालाबादप्रमाणे सागरजी बोरुडे घेतात, तर हा कार्यक्रम खरोखरच बायकांना खूप अ, म्हणजे आवडतो.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा.
तसं या कार्यक्रमाच्या निमित्तानं बायकांना बाहेर पडायला मिळतं, वेगवेगळे खेळ खेळायला मिळतात.
या मग.
तसेच बायकांना हळदी कुंकवाच्या निमित्तानं, हळदी कुंकू एक निमित्त असतं, पण त्या निमित्ताने त्यांना इथं वेगवेगळे खेळ खेळायला मिळतात.
तुम्ही इकडे या, इकडे या. पहिल्या चार जणी कुठे आहेत पहिल्या? मी मी बोललो होतो, चला मला वाटतं
तसेच त्यांना अं, आपलं वेगवेगळ्या प्रकारचे बक्षीस दिले जातात.
या इकडे, या इकडे. इकडे या. दुसऱ्या नंतरचे चार एक रांग करा.
वितरण. बक्षीस वितरणाचे पण अं, कार्यक्रम होतात.
चला बघूया किती जण येतात.
तसेच वेगवेगळे खेळ घेतले जातात आणि त्यांना पाहिजे तो आनंद या ठिकाणी लुटता येतो.
या चार जणी या, एका रांगेत, एका रांगेत. रांग अशी करा.
असंच सहकार्य सहकार्य सा- सागरजी बोरुडे यांनी करावं असं मी आम- अपेक्षा व्यक्त करते.
आपले आता जशी रांग होती तशी रांग करा सगळ्यांनी. चला लवकर लवकर. या पुढच्या चार जणी. एक दोन तीन चार या.
आमच्या सर्वांच्या वतीने पुनश्च सर्वांचे आभार मानतो.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.